नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज दिवसाची छान सुरुवात झाली आहे. बघूया आज काय घडतंय ते आणि आज पुढे काय काय होतंय दिवसात ते बघण्याआधी किंवा जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आज आपण व्हिडिओना आज बरंच काही शिकायला भेटणार आहे की दुधामध्ये भेसळ कशा प्रकारे होते आणि तेच आपण कसं प्रोडक्ट यूज करतो असं काहीसं, त्यामुळे कनेक्ट राहा.
केलंय का?
लक्ष द्या.
हम्म. सर्फ एक्सेल टाकले.
ठीक आहे.
जे चांगलं दूध ह्यात ओतायचं
नाही, हे वतले चांगलं दूध एका
हा का?
ह्यात कसलं?
ह्याच्यात बी दूधच वतायचंय, ते चांगलंच वतायचं. फक्त आपल्याला कळ कळणार आहे की मिसळ ह्याच्यात कशाची, त्यात कशाची, ह्यात कशाची, असं
ठीक आहे, ठीक आहे, घे त्याच्यातून घ्या ना.
ह्याच्यात दूध वता.
सोडून हे बी मिक्स करायचं का?
हां.
एक चमचा टाकला ना त्यात आपली पावडर ती.
त्यासाठी मी उजव्या हातात माझा चांगला डब्बा ठेवलाय.
सर्फ एक्सेल एक चमचा टाकला का?
अर्धा चमचा.
नाही का?
बस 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 बस,
ओळखून आली
बस बस बस.
मिसळ आहे ती.
पाहिजे भेसळ.
अजून काय लागेल
थांबा
गाळावं लागेल ना पण ते वरती तरंगलेलं ते.
ना?
कळतंय ना?
हम्म, लक्षात येते.
आहे का यात दूध अजून? व्यवस्थित घ्या.
हम्म.
नाही नाही, आपल्याला भेसळ आहे.
दुसरं ह्याला काय ह्याला
हे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं आहे ना? ते पुड्यातलं दूध असंच येत असेल, कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं घट्ट येतं ते आहे ना?
हा हा हा
हो हो,
कॉर्नफ्लॉवरचंच मिक्स येत असेल ते पुड्यातलं.
हा, घट्ट झालं ना, मग ते मिक्सच
मग तेच ओळखायचं ना तुम्हाला मी.
हा
आपण दूध घातल्याच्या नंतर त्याची मलाई सगळी काढून घेतली तरी त्याला फॅट तेवढीच असते.
असतं की त्यात. त्यात काय? हा,
हा.
चमचा कोणाला पाहिजे?
ठीक आहे.
एकदम काय झाला, हिरवट झाला. आणि याच्यामध्ये ते एक ग्लास आणि दुसरी एक पद्धत याच्यामध्ये
साफ येतो ना ते पूर्ण नाही ते सर्फ एक्सेल.
असं
हम्म.
असा बबल्स येतात, ते कॉस्टिक सोड्याचं.
बबल्स येतात. हा, पुडीतलं दूध वापरलं.
त्यानंतर ना आम्हाला नाश्ता मिळाला, समोसा. आणि गरम गरम समोस्याच्या अगोदरच वास आला होता, त्यामुळे आम्हाला कळलं होतं नाश्ता काय आहे.
आणि प्रत्येकाला आम्हाला प्रॅक्टिकली जे काही झालं होतं ते पदार्थ आणायला लावले होते. वेगवेगळे पदार्थ आणले होते. सगळ्या महिलांनी अगदी मनापासून म्हणजे कष्ट करून पदार्थ आणले होते. आणि त्याचं असं एक्झिबिशनसारखं आपल्या बाऊलमध्ये, भांड्यामध्ये काहीतरी, मी इतकं मस्त बाऊल नेला होता, पण आमच्या आनंदीने गेल्या गेल्या फोडला तो बाऊल. आणि जे दुधापासून पदार्थ बनवले होते तेच सांगितले होते, म्हणजे जे सरांनी सांगितले होते, इतर आपल्याला काही वाटलं वेगळं तर तेही आणायला लावले होते. आणि सगळ्या बायांनी आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला बायकांनी. आणि जे आम्हाला दिलं होतं प्रॅक्टिकलला ते आम्ही करून घेतलं. आणि एवढ्या सगळ्याजणी होतो आम्ही. आणि मस्त असं आम्हाला पण खरंच खूप छान वाटत होतं वेगवेगळे पदार्थ टेस्ट करायला आणि बनवायलाही देखील खरंच खूप छान. आत्ता पावणे चार वाजलेले आहेत आणि आत्ता मी घरी आलेले आहे, म्हणजे आत्ता संपलं प्रशिक्षण. आणि आज खरंच खूप छान झालं आणि आपण मनोगत व्यक्त करायला लावलं होतं आणि मी बराच वेळ मनोगत व्यक्त केला. आणि आता आनंदीला भूक लागली, त्यासाठी केलेला आहे शिरा. आणि आता घरी कोणच नाही आहे, शेठ वगैरे नाना नानी सगळे गेलेले आहेत. आता आनंदी मी घरी आहे. आणि सकाळी सगळं आवरून गेलते बऱ्यापैकी, पण परत नंतर ना जेवणाचे भांडे वगैरे पडलेले आहेत, ते आपलं कॉमनच रेग्युलरचे. आणि आता उद्यापासून आम्हाला आणखी म्हणजे सहा दिवसाचं प्रशिक्षण आहे आणि छान छान शिकायला भेटत आहे. नवीन नवीन युक्ती भेटतात, नवीन नवीन माणसं भेटतात, नवीन नवीन म मने हे होतात, प्रत्येक वेळेस असं वेगवेगळं हे होतं. आणि नाणीने नेमकं मी गॅस क्लीन करून घेते भांडे वगैरे सगळे, आणि गॅसवरतीच शिळ्या भाकरी ठेवल्या, ते सगळ्या मुंग्या लागलेल्या आहेत गॅसला, त्याचं क्लीन करून पण उपयोग नाही आहे. एखाद्या पिशवीत किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवल्या नाही आहेत, तर तसा पसारा <laughs> करून गेलेले आहेत. त्यांची हॉबीच आहे ती पसारा करायची आणि मला ती आवरायची. आता सवय लागून घ्यायला हवी आणखी ही. आणि त्या गेलेल्या आहेत त्यांच्या लेकीकडे, कारण तिला काम होई नाही म्हणून तिला बोलवलेलं आहे, सॉरी ना. आणि मला सगळं होतं म्हणून माझ्यावर सोडून गेलेले आहेत. हे अशा का असतात प्रत्येक सासवा म्हणता येणार नाही मला, पण काही ना काही अशा असतातच. पण हे असं कोणतं ना, आपण सगळी सेवा आहे ते इथं म्हणल्यावर सगळं मी करायचं, माझ्याकडून सगळं हाताखाली करून घ्यायचं, आणि तिथं म्हटल्यावर सगळं त्यांच्याकडून प्रेम, पैसा, हे धन वगैरे सगळं त्यांना, आणि आम्हाला फक्त हे कष्ट. हे असं काय होतं मला इतकं, कारण त्या दिवशी हे होतं ना, चिडचिड होती, राग येतो. पण शेटमुळे मला सगळं सहन करावं लागतं निमूटपणे. चला, आपल्या पतीशी भक्कम उभं राहणारा असा नवरा असल्यामुळे सासूच्या टोमण्यांना, सासूच्या ह्याला त्याला दुर्लक्ष करावंच लागतं. एनिवेज, विषय जरा जास्तच लांब होत गेला ना, हा विषय न थांबणारा आहे. तर असो, आता हा रंग घेते, शिरा केलेला आहे, पिल्लूला शिरा देते, चेंज करते अगोदर, मी पण थकलेले आहे आणि आता चार वाजतच आलेले आहे. तर चला, आणि खाली ना ते पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, खाली ना बघ उकरा उकरी केलेली आहे सगळी, त्यामुळे खाली आता आणि त्यातून आबाळ आलेलं आहे, कपडे खालचे राहिले आणून घ्यायचे, कारण धूळ होतं ती, ते खोदायचं काम चाललेलं आहे खाली, त्यामुळे. तर चला तुम्हाला दाखवते. आणि आमच्या घरापुढे ही काढलेली आहे पाईपलाईनचं चाललेलं आहे, वॉटर सप्लायचं काहीतरी, म्हणजे फिल्टर पाण्याचं काहीतरी चाललेलं आहे, पाईपलाईन करायची. आणि आमच्या शेटकडेच हे काम आहे. आणि सी आमचं कसं झालेलं आहे, ओढा सगळा तोडून तोडून टाकलेला गेलेला गेलं आहे. आणि इतकी खोल खांदली ते त्यांनी ना हाताने खांदले माहिती का, तर प्रत्येक स्टीम होत्या त्यांच्या, त्यांनी हाताने हे सगळं खांदले. तर चलो, तर पिल्लूसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे मासे. आणि पिल्लूला छान छान मासे खाऊसे वाटले. पिल्लूला म्हटलं अंडा करून देऊ का, नको. तर काय खायचं होतं तुला?
मासा.
मासा खायचा होता. तर पिल्लूच्या आंटीन करून आमच्या चुलत दिरांचं हॉटेल आहे, तर <laughs> तिथून मी आणले बनवून थोडे पिल्लूसाठी, म्हणलं द्या आता. आणि आता मी आलेलो आहे आणि त्यांनी आमच्याकडून पैसे पण घेतलेले नाही आहेत.
खाऊ.
थांब, मी चारते, काटे असतात त्यात. गाईज, आता जेवण वगैरे झालं आणि दहा वाजले होते. इतक्या वेळ मोबाईलचा टाईमपास, कारण माझ्याकडे वेळ नव वेळ होता पण <laughs> गप्पा मारायकडून, कारण शेठ हे बाहेर गेलेले आहेत, आणखी आलेले नाही आहेत. आणि त्यामुळे मग मी घरी फोन लावला, बऱ्याच वेळ बोलले, अर्धा पाऊण तास सगळ्यांबरोबर थोडं थोडं बोलण्यात, कारण माझी फॅमिली मोठी आहे तिकडली म्हणून. आणि मग असाच वेळ घालवला आणि जेवण झालं, आता झोपायची वेळ आली. शेटला यायला थोडा वेळ लागणार आहे. आणि आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय, गुड नाईट.